अंगठं काय काढायला लागतं?
आपलं पायाचं.
पुढे पुढे बोल.
हे आहे आणि आम्ही पाठीशी आहे. सर्वांना एकदम आनंदात ठेव. हर हर
महादेव, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आणि
तर नमस्कार मित्रांनो, मी संकेत मोरे. तर स्वागत करतो तुमचं संकेत मोरे व्लॉग्स या मराठी चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर प्रत्येकाच्या गावामध्ये कोकणामध्ये आपापल्या गावी गणपतीचे आगमन झालेलंच असेल. तसंच आम आमच्या कोकणातील गावामधील पण गणपतीचे आगमन झालेलं आहे. तर कशा प्रकारे आपल्या कोकणामध्ये गावामध्ये कशा प्रकारे आगमन होतं, कशा पद्धतीने आपली परंपरा जो जोपासली जाते कोकणाकडील गावामध्ये, तर तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. तर कोणी पण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला भेटूया. गणपती बाप्पा मोरया. पाय काढतात ना आजी?
हम्म.
कसलं गणपतीचं?
हम्म. गणपतीचं पाय काढतोय.
ह्याच्यात काय घेतलंस का? सोनं घेतलंस?
हम्म. तुझा घेतलाय फक्त, दुसरा काय नाही.
सोनं आणि आणि काय घेतलंस? पाणी मिक्स.
असं मोठा हा.
गणपतीचं पाय ना.
हम्म. गणपतीचं पाय.
अजून याला काय देणार? अंग
तर ही बोटा काढायची अशी.
आपलं डेकोरेशन पण झालं, बर्फाचं डेकोरेशन. अभिषेक आलेला आहेत आता. तेच नाही, दादा आला काय?
फेकणार होता का?
कोण
त्याला नाही दादा.
नाही. चांगला काढ. अंग अंगठं काय काढायला लागतं?
आपलं पायाचं जसं ते देवाचं.
काढायला लागतात नाही का?
हम्म.
मला वाटलं झाला असेल बसून.
हो.
सामान आणलेलं आहे. अभिषेक पाच दिवस सुट्टीवर आलाय पुण्यावर.
पाच दिवस टिकल ना?
ठीक आहे ठीक आहे.
हा, पाच दिवस पाहिजे, पेटली पाहिजे ना आजोबा.
हो हो.
पाच दिवस म्हणलो अशी बनव वात की पाच दिवस पेटली पाहिजे.
अरे आठ दिवस जाईल, आठ दिवस जाईल.
हम्म? हो का? तेल बिल आणलेलं आहे ना सगळं, आरतीचा सामान, आरतीचा सामान सगळा भरलाय ना रे.
हम्म.
आता फक्त गणपतीला आणायचे आणि बसवायचे ना आजोबा.
हम्म.
गणपतीला आणायचे आणि बसवायचे. जेवण झालं का?
अहो केलंय बाबा हे बघ आता.
काय बनवलंय?
डाळ भात भाजी बटाट्याची
हो का, लवकर बनव.
आणि मोदक बनवतोय ना आता.
काय मोदक बिदक गणपती मग कधी बनवायचे?
हे कांदा करतोय.
हो का.
अरे ह्या कर त्या कर, देवाचं सगळं तिथे काढून दिला.
कौशिक दादा <laughs> आमचा डेकोरेशन. धूप काय धुपासाठी पण.
हम्म. आता तयार करून ठेवतो यायच्या पहिले.
गणपतीची तयारी मस्त थांब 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 थांब. आता आमच्या देवाच्या घरात जातोय आणि तिथं आमचं गणपती आणि तिथं झाल्यानंतर आमच्या आपल्या डेकोरेशन केले तिकडे न्यायचे. चला पुढे जाऊ. थांब थांब थांब.
लागले.
आमचा गणपती बघा.
आपण काम केला सकाळी पाच वाजता ना नाश्ता करतो गणपतीच्या साडेचार वाजल्यापासून.
आणि
शिवसेना किट दिलं वाटलं.
त्या त्या- ह्या देवाला लाव, त्या देवाला लाव.
इकडं बाहेर जाते.
काय बोल, फोटो काढतेस?
झाला आहे बेटा, तुझ्याकडे झाला.
टॉप वाटेल एकदम.
केलं तर लय भारी.
तुला मी व्हिडिओ दाखवतो नंतर.
कुठले ते कापसाचे?
रिअल पीस आहे.
हो मग
तो आलास
आता साडे दहा वाजले होते.
गणपती बाप्पा बरं त्यांची हवा गेली, माणसा बघितली मग त्यांनी ते आता हवा गेली, जरा उचलून घे.
हो तर पूजेचा कार्यक्रम. अरे ते नको करू बोललो तुला.
बाजूला असा काय असं दादागिरी बसेल तर
काय नको काढू, काय नको काढू?
आले वाटतं सखाराम बालू मोरे तसेच त्यांची संपूर्ण भावकी आणि दरवर्षीप्रमाणे जे एक गणपती आणतात आणि या वर्षी पण त्यांनी गणपती आणलेले आणि ते त्यांना सर्वांना सुखात, आनंदात आणि यश दे आई आणि अशीच पाठीशी राहा. सर्वांना एकदम आनंदात ठेव आणि हर हर महादेव.
महादेव.
जय. माझी तर असेल.
उभा राहायचा
ढोलकी आपली तर असेल.
आणि
नाही, ते बघा पहिली.
मोरया.
बैठकीचा नारळ घे.
ती चिमणी.
तुझ्या हाताला जर तो जाता अख्खा हात उडवून माहितीये का?
खाली उडाला आतला.
लांब उभं राहा.
एक बाजू
गणपती गणपती मंगलमूर्ती.
थांबा, असते असते.
जाऊया अजून शप मागं जाऊया.
तिकडे घे. नेणारला बरोबर.
व्यवस्थित ठेवा.
कपडा टाकला तो पण एवढीशा बसा येतपर्यंत येऊन द्यायचा कपडा तरी.
अर्जुन, अर्जुन,
घेतला होता.
कसा घेतला होता?
जाई ना अजून गणपती जाई ना अजून मागं.
जाऊ दे.
ए, चिल्लर काय बाहेर निघा.
मग तूच कर.
हो, माझा हात.
तू आता व्लॉगमध्ये थांब.
याला टेकला बघ मागं.
त्याला टिक्का बिक्का लावायचा.
हे बघा.
आपण टिक्का लावा ना.
ह्या कोण घेताय?
सगळ्यांना टीका लावून दे.
या फुल्या घ्या.
ह्या पडा लाव, ह्या पडा.
कोणाची आहे बुवा?
गणपती बाप्पा
हो.
जरा वाईट.
आधी
वराट.
मोरया. झाली.
आले हो गणपती आले, सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले, आज वाजत गाजत आमुच्या घरा, आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. रावरा आरती वालं.
बाबा धरा.
वाईट
जड असेल ना?
हे हात
काय करायचे बाजूला टाकायचं झालं.
अरे थांब, कसा आहे ये पुढं.
गडी अवतारला.
मग काय?
थांबा, थांबा, सोडा सोडा.
हा, घेतलाच का? धरशील धरलाच का?
हा.
मग तिथे बरोबर ठेवू. येऊ द्या,
मोरया.
तिथे येऊ द्या, मग आपण बरोबर.
बाजूला गेला असताच काय
धर्माला खाली ठेवा.
थांबा ते ठेवा, असंच ठेव, तसं ठेव.
तेव्हा कुठे उड्या मारे तिथं मार.
ए दादा चढ गणपती तो
हे बाजूला व्हा. हरी ओम पांडुरंगा.
गणपती जण असा वाकलो ना, असाच राहिलो, जड नाही
हा
नाही
तर
धड नाही.
या बाजूला करा ठेवायचा
आवटलं ना हात.
तू तुझ्या अंगावर काय
वीस चौसष्ट आणि भीती वाटते चालायला पण.
ए ते बाकी लाईट चालू करायची ना, मोटरचं कनेक्शन काढायचं.
कुठली?
हा
आणि ठेवून घ्यायचा गणपती आणि
लाईट चालू करा आपल्या.
हे चालू करा.
पहिला.
आणि मला गणपती बसून दे.
ना ठेवून देऊ ना.
घेऊन द्या लगेच.
तिथं काय नाही आता ठेवायचा काय ते
काय नाही
तिथं तांदूळ कुठे ठेवला?
तांदळाची गटली तुला
ते तांदूळ बिंदूळ काय असेल ते तुम्ही बघा.
तांदूळ ठेवला का ते?
कशी मग अंगा असा उचलून द्या हातात.
तांदूळ
बरीच कर ना.
का?
देव बाप्पाचं मंदिर आहे.
कुठं जायचं?
ए सोनू हात लाव.
एकवीस दुर्वा मोजून घे.
बाला तुझा कुठं आहे आणि
एकच गट्टा करू ना, एकवीस
हा धरून बघ
कुठला?
एकवीसचा गट्टा
आऊ
आणि मग अटकायला गाठ मारायला लागेल.
सुतामध्ये बांध, एकवीस गोट सुतामध्ये बांध रे,
हे बघ
एकवीसचा गट्टा
बांधलंय मी, बांधलंय.
सुतामध्ये बांध.
अरे हे
एकवीसचा कर. एकवीस
मागं मग गाठ मार.
काय हे बघ, ह्या कलरचा तांदूळ आहे.
हा
हा ह्याचा मला काय आता एकवीस करायला आपलं करा
एकवीसचा बांधलेला आहे. इधर नाही बांधलेला आहे.
एकवीस आणले का? एकवीस
आउटडेटेड वाटतोय रे.
इकडच्या बाजूला जा आणि मग गाठ मार.
दुसरा कोणता हा रे बारका कोणता आणला आपण दाखव.
जरा
दुर्वा त्या हातामध्ये देणार, हात
पाच पानं नाही का
तिकडे ते आता
हातावर हातावर ठेव.
ते ठेवतील ते इकडे मासे त्याला सांगतो.
हा एकच घाला,
हा एकच घालतोय,
कसं बघ
एकच घाल.
पडल काय?
सर्व करू सर्व
वर घे जरा अजून.
हम्म
तो ठेवा चांगला.
बस नाही म्हणणार.
जर मला हे एकवीस रुपये कसं ते घे मोजून
वर घाला.
हम्म.
हा
ह्या काय
हे ही काय ते म्हणतात
तिथं पटू तिथं
असा गोंड्यांचा आणला एवढा काय?
बस काय
हम्म.
हे किती
थोडं काय एवढाच असतो.
अजून आकडलं ठेवायचं.
एकवीस.
आडवा ठेवला तरी चालेल, आडवा ठेवा काय ना, चारी बाजून देवा आहेत, काही एकाच बाजूला देवा नाही.
ठेवा, आडवा झाला का? बस.
हम्म.
ते तांदूळ ठेवलं चांगला आणि तुम्ही ते आता आता तो तिथं जा.
गणपती बाप्पा मोरया.
रस्ते मांडून घे, आता काय जागाच नाही सगळ्या.
तरी ठेवलास तरी चालेल.
सुख करता
सुंदर सेंदुराची घंटी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल
हो श्री मंगलमूर्ती दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उजळा श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेलाला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझे अवचित सापडले ते सुरपाने प्राशंद केले नीलकंठ नाम प्रसिद्ध. देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. ब्राह्मण परिवंदर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाचे चुकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी वर्मा मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवारेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. देवो निपाता तुझा नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही नाही देवा करता पडलो नवाही येशू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होते जनाचा देशापासून थोडी थोडी बहुपाशा महिषासुरमर्दिनी सुरवारेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसादी घ्या.
थांबा मला थांबा.
हो बाप्पा,
प्रसादी बाळाक अभिषेक
सोनूला इथे या दाखवा.
दाखव ना तू.
दाखवलं तर आता तुम्ही रबरला
अर्जुन शेठ.
वय या पुढं.
पुढचं या इथं.
बाला.
हम्म बोला.
थांबा, थांबा, इथं जागा नाही हो, लपतात त्या.
थांबा, सर्वांचा निवड दाखवा. निवड दाखवून द्या बाबा.
श्री विशेष.
बस आहे.
याची गाडी नाही.
ए सगळ्याला धावतो ना
हे घ्या.
उचला.
पार्वतीची
पुढं काढतो.
चला उद्या आज प्रसादी
थांबा, बाजूला बाजूला, तुम्ही बाजूला व्हा. तुम्हाला फडकं नसतील तर साईडला उभं राहा तुम्ही.
हा. येतील नाटक ते माहिती आहे का? ठोक्या मारते,
व्हिडिओ करून सगळं आला पाहिजे.
खातील.
कुशी नाही खाली ठेवली का?
जाईल.
नाही, काय ते खराब आपलं जे इकडं तिथं ठेव खालती.
इकडे आहे.
घरात देवाच्या खाली ठेवतो, घरी बनवलेलं आणि एक पेढा आपल्या हे समोर एक मोदक ठेवतो ना.
वाईड अँगल आहे तो.
मोदक ठेवायला आपण नाही.
ते अहो, ते ताट घ्या, याच्या- याच्यात ती पाच
घातले शॉर्ट घेते.
ते पाणी दे.
इकडे ह्यांना दाखवायला होईल.
मोठा ताट.
हे दाखवून दाखवलं का?
मोठा ए, सोनू, धर.
ते ताट द्या रे,
थांब, तुम्ही सोडून
फोडून टाक सर, फोडून टाक.
फोडले फक्त हे.
मंदा गे.
तुला व्हिडिओ नको घेऊ.
असू दे, व्यक्तिगत दिसेल.
घेऊ नको.
संख्या हे की व्हिडिओ मध्ये?
हे आधी ह्याच्यात प्रसाद घे. काय काय लोकांना
थांबा थांबा, ठेव ना.
पाणी.
धर.
पाणी सोडतो संकेत.
हम्म, सपलक सोड.
सुंदराई, ओ सुंदराई, कोयती आणि एक पाणी द्या, तांब्याचा तांब्या द्या, कोयती आणि तांब्या.
घे.
एका एका तडाख्यात खाली एक एक तुकडं तोड, बाकी जाऊ परत दे- ते- ते- कोण खात नाही. चिकट चिकट बाकी देऊन टाक, एक देऊन टाक. चिकट चिकट होतं एकदम.
चालेल चालेल, तुमचा पहिला फोडून टाकू. थांबा, या, सोनू, एकच ताट बी ठेवायचा, त्याच्यामध्ये एक एक ठेवला तर झाला असता.
ठेवा ठेवा, चला.
दोन दोन काढून दे.
सुद्धा.
त्यातलं काय कर, दोन दोन ठेवता ना.
पेढ्याले पेढे.
तुला पाहिजे नाही घरात प्रश्न त्याने आणले तर थोडीशी प्रसादी न्या. संध्याकाळच्याला एक बॉक्स ठेवा.
अरे मग तुला काय बोलतोय?
काजूवाल्या पुरं खाण्यापेक्षा आता एक एक देऊन टाका.
अरे यातनं घे, ताटामध्ये ताटामध्ये घे आणि ज्यांनी दिलं ना ते ताटामध्ये प्रसाद द्या ना.
अरे बॉक्स मध्ये ठेव ना, पाच ठेव ना बॉक्स मध्ये, बाकी टाकायच्या म्हणजे देवाला आणले ना, पाच ठेव फक्त, पाच राऊंड फिगर पाच ठेव दे. बाकी
तुला काय सांगता मग? प्रत्येकाने नारियल आणते ना, ते घ्यायला एक एक आपली देऊन टाकायची.
ठीक आहे. तसू दे, हे पण पाचच ठेव, कोणाचं पण असू दे. शेपा, तुमच्या खिशातले पैसे कुठे आहेत? जे ज्याला पैसे दिले खिशामध्ये पैसे नाही रुपये जे ज्याला आणलेस ना.
शेपा. प्रसादी खाऊन झालं आता. आरती झाली रे आता, प्रसादी खाऊन झाली.
आता नारळ
नारळ द्यायचे. हा अबं अबं खादोडे.
तर अशा प्रकारे आजचा व्लॉग इथेच एंड करतो. आणि तुम्हाला कसा वाटला आमच्या गावाकडचा गणपतीचं आगमन हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणी पण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.